मंडळी, टेलिव्हिजन विश्वातील सगळ्यात लोकप्रिय परंतु तेवढाच वादग्रस्त असलेला शो म्हणजे बिग बॉस. याच बिग बॉस मराठीमधील चौथ्या पर्वातील स्पर्धक आणि प्रसिद्ध मराठी अभिनेता निखिल राजशिर्के हा आपल्या नवीन प्रवासाला सुरुवात करतोय. माझी तुझी रेशीमगाठ, रंग माझा वेगळा, अजूनही बरसात आहे या गाजलेल्या मालिकांचा भाग राहिलेला निखिल राजशिर्के हा लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. त्याच्या लग्नाआधीच्या विधींना आता सुरुवात झाली आहे. तर या संदर्भात त्याने इंस्टाग्रामवर स्टोरी पोस्ट केली आहे, ज्यात त्याच्या लग्नाला फक्त तीनच दिवस बाकी आहेत असं लिहिलेलं दिसतंय. तसेच त्याच्या स्टोरीमधील आणखी एक व्हिडिओ त्याचा हळदी समारंभ पार पडल्याचंही दिसतंय. तर निखिल राजशिर्केच्या होणाऱ्या पत्नीचं नाव आहे चैताली मोरे. निखिल व चैताली यांनी नुकतंच प्री वेडिंग फोटोशूटसुद्धा केलं आहे. त्यांच्या इंस्टाग्रामवर प्री वेडिंगचे फोटो पाहायला मिळत आहेत. या फोटोसाठी निखिलने काळा सूट तर त्याच्या होणाऱ्या पत्नीने लाल रंगाची साडी नेसली आहे. तर दोघेही फोटोमध्ये खूपच सुंदर दिसत आहेत. निखिलने गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर साखरपुडा उरकला होता. अभिनेत्री रेश्मा शिंदेने त्याच्या साखरपुड्याचा फोटोसुद्धा शेअर केला होता. तर निखिल राजशिर्के आणि त्याच्या पत्नीला भावी आयुष्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.